बागेश्वरधाम सेवा समिती व महाराष्ट्र साहित्य परिषद वतीने सोलापुरात होम मैदान या ठिकाणी दिनांक 13 ऑक्टोबर 2024 बुधवारी दुपारी 3 वाजता बागेश्वरधाम पीठाधीश पंडित धीरेंद्र शास्त्री यांच्या उपस्थितीत संत संमेलन आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व बंधू भगिनींनी दर्शनाचा व श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन बागेश्वरधाम सेवा समितीच्या वतीने पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, संजय साळुंके, अक्षय अंजकाने यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेत सागर अतनुरे, गोपाळ सोमाणी, अर्जुन मोहिते, नागेश मंजेली यांची उपस्थिती होती.
चंद्र की जय. सनातन हिंदू धर्मामध्ये धर्मो रक्षति रक्षिता असं भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्या उक्तीला अनुसरून धर्माच्या रक्षणाकरिता आज बागेश्वर धाम सरकारांनी अर्थात पंडित धीरेंद्र शास्त्री यांनी सोलापुरातील तमाम समाज जागृतीसाठी, धर्मजागृतीसाठी, निद्रिस्त समाजाला जागृती आणण्याकरिता धर्मरक्षण कसे करावे या विषयावरती अध्यात्माच्या विषयानुसार अध्यात्मा विषयाला धरून त्यांनी मार्गदर्शन करणार आहेत. तरी सोलापुरातील सर्व तमाम हिंदू बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी उद्या बुधवारी 13 तारखेला दुपारी 3 वाजता ओम मैदानावरती संत संमेलनास उपस्थित राहून त्यांचं मार्गदर्शन आज ज्ञानाचा आनंद घ्यावा असे मी बागेश्वर सेवा समिती सोलापुराकडून आपणास आवाहन व विनंती करीत आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.